नमस्कार मैत्रिणींनो, हा जो व्हिडिओ आहे हा शेतातलाच आहे. आपण शेतात गेलेलो होतो आणि शेतात तिथे भुईमुंगाचं शेत होतं, काही नवीनच असं पालक शेपू असे होतं आणि कवळे कवळे उगलेले होते आणि त्या शेतातून आपण पालक आणि शेपू आणलेली होती आणि पालक आणि शेपूची आज आपल्याला भाजी करायची आहे. तर त्याच्या आधी हा सुरुवातीला मी थोडंसं शेतातला व्हिडिओ टाकलेला आहे. तर छान असं हे भुईमुंगाचं शेत होतं आणि त्याच्याच बाजूला आणि थोडंसं पालक शेपू असं पाऊस पडलेला होता आणि त्याच्यामुळे ते छान असं उतरलेलं बी पडलेलं असेल तर ते उतरलेलं बी होतं, तर तेच त्याच्यातच आपण तिथली पालक आणि शेपू थोडीशी घेऊन आलेलो होतो. तर ही बघा, ही अशी पालक आणि शेपू आणलेली होती आणि थोडीशीच होती. तर आपण आज पालक शेपूची भाजी अगदी नवीन पद्धतीने करणार होतो. पालक स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती बारीक चिरून घेतलेली आहे. तर एका बाजूला कांदा घेतलेला आहे, एका बाजूला लसूण बारीक तुकडे करून घेतले आहे लसणाचे आणि एका बाजूला थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे. तर हे शेंगदाणे आपण ह्या खलबत्त्यातच कुटून घेणार आहोत, ते तुम्हाला मी दाखवलेच नाही कुटलेले. तर इथे एक कांदा घेतलेला आहे आणि लसणाचे बारीक तुकडे करून, लसूण आपण तुम्हाला जर कांडून टाकायचं असेल तर कांडून टाकू शकतात. तर इथे कढई घेतलेली, ही पितळाची कढई घेतलेली आहे, त्याच्यात आपण थोडंसं जिरं टाकलेलं आहे. जिरं छान तडतडलं की आपण त्याच्यामध्ये कांदा टाकणार आहोत. कांदासुद्धा छान असा गुलाबी होस तोपर्यंत परतू देणार आहोत. तर इथे हा कांदा थोडा मी मोठाच कांदे, दोन छोटे म्हणजे मोठे कांदे घेतले होते आणि तो कांदाचा वापर जास्त केलेला आहे शेपूच्या भाजीला, शेपू आणि पालकच्या अशी स्वादिष्ट ही भाजी. तर याच्यात आपण जिरं टाकून घेणार आहोत, थोडंसं टाकलेलंच आहे जिरं. त्याच्यानंतर छान असं कांदा गुलाबी होस्तो परतू दिला, तोपर्यंत भाजी इकडे छान अशी चिरून घेतलेली आहे. इथे खलबत्त्यामध्ये ल शेंगदाणे बारीक कांडून घेतले, अर्धे स अर्धे असे खूप काही बारीक केलेले नाही आहे. आपला कांदा परतल्यानंतर आपण त्याच्यात थोडेसे लसणाचे, जो लसूण होता आपला बारीक चिरून घेतलेला तो लसूण टाकलेला आहे. आणि कांदा बघा अशा पद्धतीने खूप छान असा परतला गेलेला आहे, कांदा असा शिजून गेलेला आहे. तर आपण ह्या शेपू पालकची भाजी अशा पद्धतीने वेगळ्या पद्धतीने ही भाजी करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण ही शेपू पालकची भाजी केलेली आहे बघा. तर छान असा हा कांदा परतून झालेला आहे. थोडा कांदा परतायला वेळ लागतो, थोडंसं मीठ टाकलं की कांदा पटकन परतला जातो. तर असा कांदा परतून घेतलेला आहे छान असा.
त्याच्यानंतर आपण इथे थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. आपल्या आवडीप्रमाणे चवीप्रमाणे आपण लाल कमी जास्त तिखट, मी लाल तिखटाचाच वापर केलेला आहे. माझा घरी दळलेला हा मसाला असतो, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सगळं टाकलेलं असतं. आणि ह्या ठिकाणी आपण हळद टाकलेली आहे, धने पावडर टाकलेली आहे आणि अशा पद्धतीने आपण हे सगळे मसाले, घरातलेच मसाले आपण इथे वापर केलेला आहे. लाल तिखट, हळद आणि धने पावडर. तर असे हे तिघं मसाले टाकून आणि आपण छान पाच एक मिनटं असं मसाल्यांचा जो कच्चापणा आहे तो परतून निघून जावा, तर याच्यामध्ये असं आपण परतून घेणार आहोत. तर माझा मोबाईलचा स्टँड तुटलेला आहे. मोबाईल लावायचा जो स्टँड असतो व्हिडिओ करायचा तो थोडा खराब झालेला आहे. तर मी एका हातात माझा मोबाईल आहे आणि एका हातात आपण असं परतून घेत आहोत. तर इकडे शेपू पालक जे आपलं छान असं चिरलेलं होतं तर ते त्याच्यात आपण घालणार आहोत आणि जास्त पाणी वापरणार नाही आहोत. जर त्या जे आपण शेपू पालक धुतलेलं होतं त्याचं जे पाणी होतं त्याच पाण्यात आपण ही भाजी थोडी शिजवून घेणार आहोत. तर तुमची थोडीशी निंबर वगैरे भाजी असेल तर थोडंसं पाणी शिंपडलं तरी चालेल आणि पटकन अशी तयार होऊन जाते ही भाजी अशी आहे आणि खायला खूप पौष्टिक आहे, खूप चविष्ट लागते. अशा पद्धतीने आपण अशी दोन चार मिनटं असं परतवत आहोत आणि परतल्यानंतर थोडंसं वाटलं तर थोडंसं पाणी हाताने शिंपडून घ्यायचं आहे. त्याच्यावर थोडंसं पाणी असं टाकायचं आहे की जेणेकरून ती कच्ची राहणार नाही अशी, त्याच्यामुळे आपण इथे थोडंसं हाताने पाणी शिंपडलं तरी चालतं. आणि आपण त्याच्यावर तर ह्या ठिकाणी आता आपला शेंगदाण्याचा कूट राहिलेला होता तो बघा, मी अशाच पद्धतीने शेंगदाण्याचा त्याचे फोतरे काढलेले नाही आहेत, त्याच्यासहित आपण तिथे शेंगदाण्याचा कूट कट काढून घेतलेला आहे आणि तो दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट त्या भाजीत आपण टाकलेला आहे छान असा बघा अशा पद्धतीने. आणि परत थोडीशी हलवून घेणार आहोत. खूप छान अशी ही शेपू पालकची भाजी नवीन अगदी सोप्या पद्धतीने आणि चविष्ट लागणार आहे. आपण नेहमीच हिरव्या मिरचीची करतो, पण आपण आज इथे लाल मिरचीची केली आणि कांद्याचा वापर केलेला आहे. मी नवनवीन अशा रेसिपी घेऊन येण्याचा नेहमी प्रयत्न करत असते. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटतात जरूर मला कमेंट्समध्ये सांगा आणि अशा छान नवनवीन रेसिपी मी नेहमी घेऊन येत असते. तर अशा पद्धतीने आपली ही भाजी अशी परतून ठेवणार. तर पाच मिनटं आपण याच्यावर थोडंसं पाण्याचा सबका मारून आणि ही झाकून ठेवणार आहोत, थोडीशी वाफवून ठेवणार आहोत की पटकन शिजून जाईल. तर अशा पद्धतीने आपण इथे एका उलटणीच्या साहाय्याने तिला आपण छान असं चाळून घेतलेलं आहे.
तर माझा परत थोडासा कूट राहिला होता, तर मी परत तेवढाही टाकून दिलेला होता. आणि बघा अशा पद्धतीने ती खाली लागू नये म्हणून असं परतून घेत आहेत. छान असा हा परतून घेत आहे भाजी आणि तोपर्यंत ती भाजी शिजून जाणार आहे. पटकन भाजी अशी शिजवून घेणार जाणार आहे. तुम्ही पाच दोन तीन मिनटं असं झाकण जरी वाप ठेवलं काचेचं आणि ती भाजी पाच एक मिनटात तेवढी दोन तीन मिनटात छान अशी ही भाजी तयार झालेली आहे. शेपू पालकची भाजी अगदी छान चविष्ट आणि कोरडी भाजी केलेली आहे आपण. ही डब्यासाठी अगदी छान लागते आणि चव अप्रतिम लागते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला जरूर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि मी नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा नेहमी प्रयत्न करत असते. ही अशी शेपू पालकची भाजी छान अशी चविष्ट, स्वादिष्ट आणि रुचकर अशी ही शेपू पालकची भाजी. लाईक करा, कमेंट करा, आवडला असेल तर व्हिडिओ शेअरिंग करा.